नमस्कार शेतकरी मित्रांनो, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर काही भागात हलक्या स्वरूपाचा, तर काही भागात ढगाळ परिस्थिती राहणार आहे. काही भागात स्वच्छ सूर्यप्रकाश, तर काही ठिकाणी जोरदार वारा वाहण्याची शक्यता आहे. तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय परिस्थिती राहील याचा अंदाज घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप तुमच्या फायद्यासाठी हा चॅनल बनवलेला आहे. मी खूप मेहनत करून आणि खरी माहिती देण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. धुळे जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, मेघगर्जना, तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने झोत वारे, एक दोन ठिकाणी हाय आयसोलेटेड हेवी रेन होण्याची सुद्धा शक्यता. नंदुरबार जिल्ह्यात धुळ्यासारखाच हलका ते मध्यम पाऊस, मेघगर्जना, वीस व वीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने झोत वारे, एक दोन एक दोन ठिकाणी. डोंगराळ जंगली पट्ट्यात सायंकाळी मेघगर्जना होण्याची शक्यता जास्त. नाशिक जिल्ह्यामध्ये मैदानी भागात हलका ते मध्यम पाऊस, मेघगर्जना, वीज व झोत वारे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने एक दोन ठिकाणी. घाट विभागात म्हणजे त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी जोरदार पाऊस एक दोन ठिकाणी होऊ शकतो. धोक्याची शक्यता घाटमाथ्यावर अधिक आहे. पालघर जिल्ह्यात जोरदार पाऊस, काही ठिकाणी आयसोलेटेड, व्हेरी लाईकली उच्च. I am D शहर पानावरही सत्तावीस ऑगस्टला generally cloudy sky with heavy rain असा उल्लेख आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह विजांचे झटके, हलका ते मध्यम पाऊस आणि झोत वारे तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, थंडर शॉवर, विजांचा उल्लेख तक्त्यात नाही. काढणीवरील पीक साठा व झाकून ठेवा, निचऱ्याची सोय योग्य ठेवावी. मुंबई शहर व उपनगर म्हणजेच वाईड स्प्रेड म्हणजे सर्वत्र किंवा तिज्ञ सर्वसामान्य पाऊस, मॉडरेटेड हेवी रेन. हा जिल्हा कोकण विभागात येतो, यामुळे या ठिकाणी सुद्धा हेवी रेनचा इशारा दिला आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये wide spread moderated heavy rain, सामुद्रिक कुचकट, झोत वारे चाळीस ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने. रायगड जिल्ह्यात वाईड स्प्रेड मुंबईसारखेच heavy rain and thunderstorm and lightning. Ratnagiri जिल्ह्यात heavy rainfall at isolated place, जिल्ह्यात एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस, सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्य. कव्हरेज आयसोलेटेड एक दोन ठिकाणी, पण कोकण विभागासाठी त्या दिवसाचा पावसाचा प्रसार डब्ल्यू एस म्हणजेच वाईड स्प्रेड, बहुतेक ठिकाणी पाऊस. किनारी कोकणात झोत वारा, स्क्वॉली वारे व समुद्र खडबडी, सावधगिरी आवश्यक. सिंधुदुर्ग जिल्ह्यात heavy rainfall at isolated place, एक दोन ठिकाणी जोरदार, इतर ठिकाणी हलका ते मध्यम. कव्हरेज आयसोलेटेड कोकणासाठी एकूण प्रसार वाईड स्प्रेड. किनारी भागात झोत वारे, समुद्र खडबडीत अशी स्थिती लक्षात घ्या. सांगली जिल्ह्यामध्ये लाईट रेन म्हणजे हलक्या स्वरूपाचा पाऊस, घाटांमध्ये कोल्हापूर सातारा घाट या त्या दिवशी एक दोन ठिकाणी जोरदार असू शकतो, म्हणून घाट मार्गाने प्रवास करताना खबरदारी आवश्यक. पुणे जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, मेघगर्जना, light to moderated rain, thunderstorm coverage काही ठिकाणी स्कॅटरेटेड. घाटमाथा, लोणावळा, भोर, वारंदा या भागात ढगाळ वातावरण, अधिक व थोडा अधिक पाऊस होऊ शकतो. एक दोन ठिकाणी विजांसह पाऊस होण्याची शक्यता. सातारा जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, एक दोन ठिकाणी जोरदार, isolated heavy rain possible, scattered to fairly wide spread.
घाट विभाग म्हणजेच महाबळेश्वर, प्रतापगड परिसर येथील भागात जोरदार पावसाची शक्यता जास्त. धुकं, धुंड, दरड कोसळणे व प्रवासात अडथळे संभव. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, घाट परिसरात एक दोन ठिकाणी जोरदार, कव्हरेज स्कॅटर्ड. नदी खोऱ्यात सतत पाऊस असल्याने जलसाठा वाढण्याची शक्यता, विजांचा कडकडाट व झोतवारांची शक्यता. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलका पाऊस, थोड्या ठिकाणी मेघगर्जनेसह light rain, thunderstorm at isolated place, काही भागातच पाऊस होईल. धाराशिव जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, मेघगर्जना, light to moderated rain, thunder shower scattered, अनेक ठिकाणी पाऊस. लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचा प्रकार हलका ते मध्यम पाऊस, विजांचा कडकडाट काही ठिकाणी, light to moderated rain, isolated thunderstorm scat scattered, अनेक ठिकाणी सरी. छत्रपती संभाजीनगर हलका ते मध्यम पाऊस, मेघगर्जनेसह विजांचे झटके, light to moderated rain, thunder showers with lightning scattered to fairly widespread, अनेक भागात पाऊस, झोत वारे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वा वेगाने शक्य. जालना जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, विजांच्या गडगडाटासह सरी, thunderstorm with lightning, light to moderated rain scattered, अनेक ठिकाणी. बीड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी विजा व मेघगर्जना, कव्हरेज अनेक भागांमध्ये. परभणी जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी मेघगर्जना व विजांचे झटके, coverage scattered to fairly widespread, अनेक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता. हिंगोली जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, या ठिकाणी सुद्धा अनेक ठिकाणी हिंगोलीतील पाऊस पडण्याची शक्यता, विजांसह झोतवारे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने होऊ शकतात. नांदेड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, काही भागात मेघगर्जना व वीज याचं संपूर्ण कव्हरेज राहणार आहे अनेक ठिकाणी. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा, शेगाव, संग्रामपूर, नंदुरा यासारख्या प्रमुख ठिकाणी सत्तावीस ऑगस्ट रोजी कुठल्याही स्वरूपाच्या पावसाची अपेक्षा नाही. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. उर्वरित भागात ढगाळ स्वरूपाचा स्वच्छ सूर्यप्रकाशात राहील. अकोला जिल्ह्यामध्ये I am D Nagpur विभागीय पर्जन्य तुलनामध्ये अकोला जिल्ह्यासाठी thunderstorm accompanied with lightning likely to occur at isolated place अशा इशारा निष्पन्न झाला आहे. म्हणजेच एक दोन ठिकाणी विजासह मेघगर्जनेसह वादळ होण्याची शक्यता. अमरावती जिल्ह्यामध्ये नो वॉर्निंग, म्हणजेच कोणत्याही विशेष धोकादायक परिस्थिती अपेक्षित नाही. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाच्या अंदाजामध्ये विजांच्या मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता, व्हेरी लाईकली हा प्रकार अत्यंत शक्य आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये हवामान वर्ध्यात वेस्ट नॉर्थ वेस्ट तीन पॉईंट सात किलोमीटर प्रति तास वेगाच्या वाऱ्यासह अंदाजे तापमान सत्तावीस डिग्री सेल्सिअस. नागपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांसह मेघगर्जना होण्याची शक्यता, नो वॉर्निंग म्हणजेच महान पाऊस, अतिशय घातक परिस्थिती अपेक्षित नाही. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी विजांसह मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता. पुढील पाच दिवसांमध्ये म्हणजेच परिस्थिती आणखीन जास्त बदलू शकते. भंडारा जिल्ह्यात केवळ काही ठिकाणी विजांसह मेघगर्जना शक्य, पण सर्वसामान्य हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह मेघगर्जना होण्याची शक्यता, म्हणजे कोणताही गंभीर आत्मसंकटाची स्थिती अपेक्षित नाही. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी विजांसह जोडलेली मेघगर्जना होण्याची शक्यता, नो वॉर्निंग, कोणताही अलर्ट किंवा धोकादायक सूचनात्मक इशारा नाही.